तपास डीपली चांगल्या प्रकारे तपास असला पाहिजे आरोपीचा इन्व्हॉल्वमेंट कुठे कुठे आहे त्याच्या बाबतीत तपास झाला पाहिजे डिटेलमध्ये चर्चा झाली महिला मंडळी सोबत पट चर्चा केलेली आहे पुरुष मंडळी सोबत चर्चा केलेली आहे आणि नक्की आपला बीड पोलीस तर्फे आमच्या जो एफर्ट्स आहे पूर्णपणे हंड्रेड पर्सेंट एफर्ट चालू आहे त्याच्यामध्ये जो बाकी उरलेले तीन आरोपी आहेत त्यांना लवकरात लवकर अटक होईल आणि त्याच्यामध्ये आपला जो तपास आहे ते आपण प्रामाणिकपणे करू दहा दिवसाचा दहा दिवस लोकांनी आम्हाला सांगितलेला आहे तो आपण प्रयत्न केले तो असं पण होऊ शकते की दहाच्या आत पण येऊ शकते आपला जो एफर्ट आहे हंड्रेड पर्सेंट चालू आहे माझी पूर्ण टीम आ, हा गुन्हे पाठीमागचे जे उरलेले आरोपी आहेत त्यांना अटक करण्यासाठी माझी टीम चालू आहे सध्या तपास सीआयकडे आहे त्यामध्ये तपास मध्ये कोणतं सेक्शन कुठे आहे कोणता तपास त्याच्या बाबतीत मला सांगणं योग्य होणार नाही पण आमचा जो आहे मेन टार्गेट बीट पोलीस आहे बाकीचे उरलेले तीन मागितलं होतं कुटुंबियांनी त्यांना कधी मिळणार आहे आणि प्रोटेक्शन ऑलरेडी दिलेलं आहे त्यांना आता गावच्या लेवलवर आर सी पी ते आहे ट्वेंटी फोर सेवन आणि त्यांना व्यक्तिगत प्रोटेक्शन आपण एस आय टी च्या सुद्धा शासनाने जे काढलेला आहे ते बसवराज तेली सर आहे ते आयपीएस ऑफिसर आहे डी एजी चे त्यांना एसआयटी प्रमुख शासनाने जी आर काढून केली न्यायालय परिसरामध्ये काही लोकांनी न्यायालय परिसर मध्ये काल सुरक्षा दृष्टिकोनातून आपण खूप मोठा बंदोबस्त लावला होता जेणेकरून कुठल्याही प्रकारचा लॉन ऑर्डर इथे होऊ नये

उसके बाद आरोपियों का 302 बेसिकली मर्डर में कितना इन्वॉल्वमेंट है उनको इधर से उधर केस में ट्रांसफर किया जाए तो इसके लिए हमने उनको क्लैरिफाई किया कि जो इन्वेस्टिगेशन है जो मर्डर में क्या होना है वो सब इन्वेस्टिगेशन अभी सी के पास है भीड़ पुलिस की तरफ से जो बचे हुए तीन आरोपी हैं जिसको हमें अरेस्ट करना है उसके लिए हमारा पूरा हंड्रेड काम चालू है और इसमें आपको हमारा रिजल्ट जल्दी दिखेगा